शिवाजी.
तर तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवतोय. हे आमचे मोठे बाबा आहेत आणि हे बघा, हे कणीस आहे नाचणीचं. तर अशी भरपूर अशी कणसं एकत्र करून घरी आणलीत आणि मोठे बाबा आहेत ना <clears throat> त्यांना वेगळं करतोय. ह्याच्यामध्ये जी नाचणी आहे ना, जे धान्य आहे ते वेगळं केलं जातं या कणसापासून. हे बघा अशा प्रकारचं. मग थांबा थांबा एक मिनिट. हे बघा, तर अशी आपल्याला नाचणी भेटते. याच्यामध्ये पण अजून आपल्याला मेहनत करावी लागणार आहे, हे हे सेपरेट करावं लागणार आहे. तर हे आपण जे काठी असते ना त्यांनी जोडून ते वेगळं केलं जातं, कारण कणीस एकदम घट्ट असतं. हे बघा, हे असं कणीस असतं, ते लाकडाने जोडून जोडून त्याचा बारीक भुसा करायचा आणि त्याचं जे जी नाचणी आहे ना ती वेगळी केली जाते. हे बघा अशा प्रकारे. आणि इकडे आपली सगळी फॅमिली आहे ना कामा कामाला लागले. इकडे वहिनी आहे आमची. हा बघा वहिनी कशी काम करते. नाचणीमध्ये भर भरपूर असं कॅल्शियम आणि आयरन असतं, त्याच्यामुळे तुम्ही नाचणी खा. नाचणीची भाकरी एकदम टेस्टी लागते. हे बघा इकडे स्टॉक आहे पूर्ण. आणि वहिनी आहे ही आमची चारू आहे, स्माईल देते. आणि इकडे बघा, इकडे दादा पण आहे आणि तिकडे नोना आहे, तिकडे प मोठी वहिनी आहे. हे काढण्यासाठी बघा किती मेहनत केली जाते. लाकडाने भरपूर असं जवळजवळ अर्धा एक तास पूर्ण ते कुटत राहायला लागतं. त्याच्यानंतर आपल्याला अशी सेपरेट होते नाचणी, ती आपल्या आपण कलेक्ट करू शकतो. हे बघा इकडे पडलेली तुम्हाला दिसत असेल. चारू दाखव ना जरा. हा हे बघा, हे चारू दाखवते, दाखव. हे बघा, तर अशी ब्राऊन आणि रेड कलरची आहे नाचणी. आहे दादाचं घर आहे, ते बघा ते आपलं घर आहे. आणि ही नाचणी झाली. हे बघा नाचणीचं काम चालू आहे इकडे. किती मेहनत लागते तुम्ही बघू शकताय, किती म्हणजे मगाच सकाळपासून ते कुटतच राहिलेत. भरपूर वेळानंतर ते वेगळे होतात. जे दाणे असतात ना, हे हे बघा इकडे पडलेत. भरपूर मेहनत लागते हे बघा. आणि वरी दाखवतोय मी. तर इकडे आमची आत्या आणि आजी आहे. ही आत्या आहे आणि ही आजी आहे. आणि हे वरीचं त्यांनी बुगास करून टाकलं आहे बघा. हे हे फेकण्यासाठी आता हे म्हणजे आपलं जे राब वगैरे असते ना ते भाजण्यासाठी किंवा काकडीची बूड लावण्यासाठी हे जाळतात ना, आणि ते त्याच्या ठिकाणी काकडीची बूड आपण लावू शकतो भाजी वगैरे, म्हणजे जमीन भाजण्यासाठी. आणि ह्यांनी मी यायच्या अगोदरच पूर्ण फायनल केले वाटतं. इकडे बघू शकता आपली जी वरी आहे ना तिकडे त्यांनी साठवून ठेवले. हे बघा, हे ह्याच्यासाठी अजून भरपूर मेहनत आहे, कारण याच्यामध्ये भरपूर असा भुसा आहे. तुम्हाला दिसत असतील चमकणारी वरी आहे, दाखवतोय.
हे बघा, ही बघा वरी आहे, लहान लहान वरी, भरपूर अशी मेहनत लागते वरीसाठी पण. तर हे आत्याचं घर आहे. हे सकाळी लवकर उठून आता हे काम चालू केलंय त्यांनी. आणि हे बघा बारीक बारीक जे दान दाणे आहेत ना वरीचे, ते इकडे जाऊ नयेत म्हणून कापड वगैरे लावलेत, ता-, ताड, ताडपत्री. आता आजी पण आली आहे. आजीबाई, आजीबाई एका हाताने जोर लावते. हे बघा,
अरे काय
हे बघा, मला दम देते ती. पंच्याहत्तर वर्ष झाली तरी आजी काम करते. हे बघा, खूप मेहनत करते. सकाळी उठून लवकर पा नळावरती पहिला नंबर लावते. आणि आता पाणी भरून झाल्यावर इथे, अ, नाचणी कुटण्यासाठी हे बघा आले. तर आमच्या आजीसाठी तुम्ही कमेंट करा, आजीच्या मेहनतीसाठी लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर नाचणी पाहिजे असेल तर आपल्या, आपल्याला कॉन्टॅक्ट करा, कमेंटमध्ये नक्की कळवा.
नाचणी.
हां. मित्रांनो, नाचणीची शेती आहे ना ती आजोबा पंजोबा म्हणजे कित्येक पिढ्या गेल्या ती नाचणीची शेती होते. आणि मित्रांनो, आमचा डोंगरच असा आहे ना की जिथे भात शेती जास्त होत नाही आणि नाचणी वरीच जास्त होते. त्याच्यामुळे प्रत्येक घरात आप-, तुम्हाला नाचणी आणि वरी बघायला भेटेल. पूर्वीच्या काळी आहे ना ही नाचणी आम्ही करायचो ना, जेव्हा नाचणी आम्ही बाजारात न्यायचो आणि नाचणीच्या बदल्यामध्ये आम्ही तांदूळ वगैरे आणायचो. नाचणी वरीच्या बदल्यात तांदूळ, साखर अशी आणायचो. परंतु आता आम्ही भात शेती पण करतो, त्याच्यामुळे आम्ही हे घरी खाण्यासाठी ठेवतो आणि थोडीशी विकतोय पण. चला तर मित्रांनो, तुम्ही बघितलीच असेल की नाचणी कशा प्रकारे, अ, असते आणि कशा प्रकारे जोडणी केली जाते नाचणीची. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चारुता काय बोलते बघू, लाईक करा सांग.
झाला.
हे बघा किती भुसा केलाय आता, हे सेपरेट केलंय पूर्ण. आणि आता, अ, स्टॉक दाखवतोय तुम्हाला नाचणीचा. हे बघा, हे बघा असा स्टॉक. हम्म, हे बघा ही नाचणी आहे ओरिजिनल. चला बाय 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 Charuta.